I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
हा आपल्यासाठी एक आनंदाचा क्षण आहे आणि खऱ्या अर्थानं कसबा बावडा ही राजश्री छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कसबा बावड्याचे एक वेगळं महत्व आदरणीय महाराजांच्या जन्मभूमीवर राहिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं जर मी थोडं इतिहासामध्ये जातो, खऱ्या अर्थानं बावड्यामधले सर्व ग्रामस्थांची मनापासून इच्छा होती की आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा झाला पाहिजे आणि त्यासाठी आदरणीय बंटी साहेबांच्या संकल्पनेतून या पुतळ्याचं, महाराजांच्या पुतळ्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलं. थोडे महिने आधी आदरणीय बंटी साहेबांनी आम्हा सर्व मंडळींना बोलवून घेतलं आणि आम्हाला सांगितलं की आपण या ठिकाणी पुतळ्याचं नियोजन केलं पाहिजे. आणि मग आमच्या सगळ्या तरुणांच्यावर एक मोठी जबाबदारी त्या ठिकाणी गेली. राजे, मी आपल्याला सांगू इच्छितो, आदरणीय साहेबांनी मोठी जबाबदारी जरी दिली असेल तरी खऱ्या अर्थाने मी आज या ठिकाणी आनंदाने सांगू शकतो की आमच्या तरुणांसाठी हे भाग्याची गोष्ट आहे की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आमच्या गावामध्ये या ठिकाणी उभा करायला मिळतो. आणि मग आम्ही सर्व तरुणांनी बैठक घेतली, आम्ही अनेक लोकांना भेटलो, संपर्क केला, अनेक माहिती त्या ठिकाणी गोळा केली. मग बावड्यामध्ये पुतळा कुठं उभा करायचा, कशा पद्धतीने उभा करायचा, पुतळ्यासाठी शिल्पकार कोण निवडायचे, हा प्रश्न आमच्या समोर होता. आणि मग खऱ्या अर्थानं ही सगळी चर्चा झाल्यानंतर एक मात्र निर्णय आम्ही घेतला की पुतळा जर उभा करायचा असेल तर आमच्या गावाच्या प्रवेशद्वाराद्वारे भगव्या चौकातच उभा करायचा, हा निर्णय सगळ्यांचा या ठिकाणी झाला. आणि मग खऱ्या अर्थानं अनेक परवानगी या ठिकाणी घ्यायची होती. मला मुद्दामून त्या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, एखादा पुतळा असेल किंवा स्मारक असेल त्याची परवानगी घ्यायची असेल तर कमान किमान दीड ते दोन वर्ष या ठिकाणी लागतात. अनेक कागदपत्र त्या ठिकाणी गोळा करावे लागतात, अनेक लोकांना त्या ठिकाणी संपर्क साधावा लागतो. आणि मग अशा पद्धतीनं आम्ही सर्व कमिटीने त्या ठिकाणी नियोजन केलं. खऱ्या अर्थानं मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो, आज अनेक कमिटीतले मेंबर या ठिकाणी इथं उपस्थित आहेत. मानसिंग जाधव असतील, शैलेंद्र मोहिते असेल, शिवराज जाधव असेल, अक्षय खोत असेल, प्रदीप उल्पे असेल, युवराज उल्पे असेल, अनेक कमिटीतले मेंबर या ठिकाणी इथे उपस्थित आहेत. मी मुद्दामून या ठिकाणी सांगतो की आपण या कमिटी मेंबरचं मनापासून टाळ्या वाजवून कौतुक केलं पाहिजे, कारण आज जे आपल्याला यश मिळते यामध्ये मोठं योगदान या कमिटी मेंबरचं आहे, हे आपण कदा कदापि विसरून चालणार नाही. आणि मग हे सगळं काम करत असताना श्रीराम सोसायटीचे आमचे सर्व संचालक, आमचे सर्व तरुण मंडळ देखील यांचं मोठं योगदान आहे. खऱ्या अर्थानं त्यासाठी एक पाठबळ देण्याचं काम, आधार देण्याचं काम या सर्व मंडळांचे झालं, म्हणून एक चांगल्या पद्धतीचं यश आम्ही या ठिकाणी संपादित करू शकलो. आपण जेव्हा आदरणीय महाराजांचा पुतळा उभा करायचा निर्णय घेतला तेव्हा शिल्पकार म्हणून सतीश गार्गेंचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी घेतलं, त्यांना भेटलो आणि त्यांचं मला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विश्वास आहे की त्यांचं पूर्ण कौशल्य या कामासाठी ते निश्चितपणे दाखवणार आहेत. हा विश्वास आज आमच्या गावाकडनं या ठिकाणी व्यक्त करतो. जेव्हा आदरणीय महाराजांचा आपण इतिहास त्या ठिकाणी बघतो, महाराजांचं कार्य हे मोठं होतं. महाराजांच्या कार्यामुळे एक ऊर्जा आणि प्रेरणा आम्हा सर्व मंडळीला नेहमी मिळते. एखाद्याच्या आयुष्यामध्ये काय अडचण आली, एखाद्याचं काम असेल तर त्याला संघर्ष करावा लागत असेल किंवा एखाद्याला अनेक अडचणीला सामोरं जावं लागत असेल, एखादा बलाढ्य शत्रू असेल त्याच्या समोर जायला लागत असेल, तर आपण निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मनात घेतलं तर प्रत्येक गोष्टीवर मात करू शकतो. हे आपण खऱ्या अर्थानं आज इतिहास आहे. आणि जेव्हा इतिहासामध्ये जात असताना प्रत्येक गोष्टी जवळून आपण या ठिकाणी बघत असतो, निश्चितपणे आपण आपल्या अडीअडचणीच्या वेळी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी पुढे जातो आणि या सर्व प्रसंगी आपण कधीच त्या ठिकाणी विसरून चालणार नाही. आणि मग देशाचा जर विचार केला, मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो, आपली देशाची जर सैनिक बघितले तर देशाच्या सैनिकामध्ये जे आपलं मराठा बटालियन आहे हे देखील खऱ्या अर्थानं त्यांचं घोषवाक्य कुठलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणल्यावरच त्या ठिकाणी सैनिक युद्धाला जातात. हे मला नम्रपणे आपल्याला सगळ्यांना सांगावंसं वाटेल. आज खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी आहेत जे मी आज या ठिकाणी व्यक्त करू शकतो, कारण महाराजांचा इतिहास हा मोठा आहे. महाराजांनी नेहमीच सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी मोठं केलं, मावळांना मोठं केलं, अनेक लोकांना आधार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज अनेक जणांना म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जिजाऊ महासाहेबांवर देखील प्रचंड श्रद्धा त्यांची होती. आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी प्रजेला त्या ठिकाणी जवळ ठेवला, आधार दिला. आणि मग हा इतिहास आपण सर्वजण नेहमीच त्या ठिकाणी जाणतो आणि मग हा इतिहास आपण कधी विसरू शकत नाही. आज खऱ्या अर्थानं आमचे सर्व बावड्यातले ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मला निश्चितपणे आनंद आहे. आज मला सतीशराव आणि सर्व कमिटी मेंबरचं मनापासून पुन्हा एकदा कौतुक करायचं आणि मला एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर हा पुतळा उभा करायचं काम त्या ठिकाणी तुम्ही करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.